Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अंबडच्या महिलांचा मनपा आयुक्त यांना पिण्याच्या पाण्यासाठी घेराव. प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील अंबड परिसरात गेल्या दहा वर्षापासून पिण्याच्या पाण्याची समस्या नागरिकांना भेडसावत आहे. अंबडच्या महिलांनी यापूर्वी अनेक वेळा मनपा अधिकारी यांना निवेदनं दिलीत व हंडा मोर्चे काढलेत, आंदोलनं केली, परंतु आजपर्यंत मनपा अधिकाऱ्यांनी त्यावर कोणतीही दखल घेतली नाही. मनपा अधिकारी म्हणतात नवीन पाईपलाईन टाकाव्या लागतील, परंतु पाईपलाईन असताना नवीन पाईपलाईन टाकण्याची गरज नाही. परिसरात पाईपलाईन असताना नवीन पाईपलाईन टाकण्याचा अट्टाहास कशासाठी, असा प्रश्न संतप्त महिलांनी मनपा आयुक्त यांना विचारला. सदर परिसरासाठी तीन वर्षांपूर्वी बारा इंची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या मनमानीने अंबड येथील एक्सलो सर्कल येथील वॉलला बंच फ्लॅच मारून बंद ठेवलेले आहे. सदर बंच फ्लॅच काढल्यानंतर परिसरात नागरिकांची समस्या पाच मिनिटात सुटेल, परंतु मनपा अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. सदर बंच फ्लॅच तात्काळ काढावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनपा आयुक्त माननीय मनीषा खत्री यांना शिवसेना माननीय जिल्हाप्रमुख श्रीमती मंदाताई रामदास दातीर यांच्यासह महिलांनी दिला आहे. आणि जोपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत असे आंदोलन करण्यात येतील. याप्रसंगी परिसरातील लता दातीर, हिराबाई शिरसाट, सविता दातीर, सुरेखा दातीर, रेखा शिरसाट, सोनाली दातीर, सुरेखा शिरसाट, आशा दातीर, सुंदरताई शिरसाट, मनीषा दातीर, ताईबाई दातीर, अंकिता दातीर, राजूबाई दातीर, मीराबाई दातीर, शिवाजी दातीर, हेमंत दातीर, अतिश दोंदे, गणपत शिरसाट, गणपत दातीर, प्रदीप दोंदे, मदन दातीर, विष्णू दातीर, विजय दातीर, सोमनाथ दातीर, रघुनाथ दातीर, स्वप्नील शिरसाट, भास्कर दातीर, राहुल शिरसाट, नितेश दोंदे, सतीश दोंदे, निलेश दातीर, सचिन दातीर, सुनील दातीर, प्रभाकर दातीर, रामकृष्ण दातीर, रा- ज्ञानेश्वर वारुंगसे, प्रवीण दातीर, सतीश दातीर, खंडू दातीर, मंगल दातीर, पूनम दातीर, मथुरा दातीर, पुष्पा वारुंगसे, रुपाली दातीर, गणेश दातीर, माधुरी दातीर, शकुंतला दातीर आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वाल काढून दिलेले आहे लोकांनी.
पण ते आता बंद करतात, एवढ्या लोकांचा प्रश्न आहे, एवढी मोठी
तुम्ही सांगितलंय मॅडम, नक्कीच याच्यावरती चर्चा
नाही, तुम्ही जर हा स्पॉट जर पाहणी केली तर तुमच्या लक्षात येईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.